तलावांचं शहर आणि शिलाहारांची राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेलं ठाणे हे शहर मुंबईला लागून आहे. याच ठाणे लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेऊया.
मुंबईच्या वेशीवर असलेला ठाणे हा लोकसभा मतदारसंघ आता महामुंबईचाच एक भाग झाला आहे. दाटीवाटीनं उभ्या राहिलेल्या इमारती आणि प्रचंड गर्दी हा या लोकसभा मतदारसंघाचा अविभाज्य भाग आहे. मीरा भाईंदर, नवी मुंबई आणि ठाणे महानगरपालिका मिळून हा लोकसभा मतदारसंघ तयार होतो. तलावाचं शहर म्हणून ठाणे प्रसिद्ध आहे. श्रीस्थानक ही त्याची मूळ ओळख होती. शिलाहारांची राजधानी असणारं हे शहर ब्रिटिश काळापासून महत्त्वाचं शहर आहे. मुंबई ते ठाणे अशी धावलेली पहिली आगगाडी हे त्याचंच द्योतक आहे. एकेकाळी भाजपाचा असलेल्या या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व रामभाऊ म्हाळगी, राम कापसे, जगन्नाथ पाटील यांनी केलं होतं. मात्र प्रकाश परांजपे यांच्या रूपानं नवा उमेदवार देत शिवसेनेनं हा मतदारसंघ भाजपाकडून घेतला, तो अद्याप शिवसेनेकडेच आहे. याला अपवाद दोन हजार नऊ सालच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेल्या संजीव नाईक यांचा. शिवसेनेच्या प्रकाश परांजपे यांनी चार वेळा तर त्यांच्या निधनानंतर त्यांचे पुत्र आनंद परांजपे यांनी पोटनिवडणुकीत विजय मिळवला. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही वेळेला शिवसेनेच्याच राजन विचारे यांनी मोदी लाटेत इथून विजय प्राप्त केला. यावेळी शिवसेनेच्या फाटाफुटीनंतरही शिवसेनेच्याच दोन्ही गटांमध्ये इथे पुन्हा सामना रंगत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजन विचारे हे महाविकास आघाडीकडून तर त्यांच्या विरोधात महायुतीच्या शिवसेना शिंदे गटाकडून नरेश म्हस्के निवडणुकीत एकमेकांसमोर उभे आहेत. महायुतीत जागा वाटपात ठाण्याची जागा कोणाकडे जाणार याबाबत शेवटपर्यंत संदिग्धता होती. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी नरेश म्हस्के यांचं नाव जाहीर झाल्यानं इथून इच्छुक असणाऱ्या संजीव नाईक यांच्यासह त्यांचे समर्थक मोठ्या प्रमाणावर नाराज होते. अखेर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मध्यस्थी करावी लागली. याउलट राजन विचारे यांची उमेदवारी सुरुवातीपासूनच जाहीर करून महाविकास आघाडीनं प्रचाराला सुरुवात देखील केली होती. या मतदारसंघातले बेलापूर, ऐरोली आणि ठाणे शहर हे मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात असून ओवळा, माजिवडा तसंच कोपरी, पाचपाखाडी या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. मीरा भाईंदरमध्ये अपक्ष असणाऱ्या आमदारांचं समर्थन महायुतीला आहे. प्रचंड लोकसंख्या यामुळे वाहतूक कोंडी आणि रहदारीची मोठी समस्या, अनधिकृत बांधकामांचा प्रश्न, जलवाहतुकीसारखे पर्याय उपलब्ध असतानाही त्याला न मिळालेली गती, शहरात रखडलेलं मेट्रोचं काम, उत्तनसारखं मच्छीमार बंदर असूनही मासेमारीच्या अनेक समस्या, मुबलक प्रमाणात मिठागर असूनही घटत जाणारं मिठाचं उत्पादन, घनकचऱ्याचे वाढणारे डोंगर, अपुरा होणारा पाणीपुरवठा अशा असंख्य समस्या इतर महानगरांप्रमाणेच या मतदारसंघातही आहेत. शिवसेनेच्या दोन गटात होणारी ही निवडणूक यावेळी चुरशीची होणं अपेक्षित असून इथले मतदार खरी शिवसेना कोणती याचा फैसला येत्या चार जूनला करणार आहेत.